हाय, हॅलो, नमस्कार मित्र-मैत्रिणी. आज झटपट अशी मस्त कोथिंबीर वडी बनवते. त्यासाठी बेसन पीठ घेतले, हळद, मीठ, हिंग, मसाला टाकून घेतले, हिरवं वाटण, काळं वाटण, कुठलाही वाटण वापरू शकता. इथं मी वाटून घेतलेलं आहे आणि त्यात मिक्स केलेलं आहे. तर कोथिंबीर मस्त बारीक चिरून घेतलेली एक गड्डी कोथिंबीर आहे आणि छानपैकी सफेद तीळ, ओवा, जिरं टाकून घेतलेलं आहे. सगळं पीठ मस्त आपण जसं चपातीला पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. असे दोन उंडे बनवून घ्यायचे. आज आपण वेगळ्या प्रकारचे कोथिंबीर वडी बनवून घेते. जशी आपण आलू वडी बनवतो तसे तसे उंडे बनवून घ्यायचे. आणि आता बघा मस्त इथं गोल गोल असे उंडे बनवून घेतले. उंडे झाले की मस्त स्टीम करून घ्यायचे आणि अशा प्रकारे कोथिंबीर वडी नक्कीच करून घ्या. नाश्त्यासाठी, जेवणासाठी परफेक्ट असे. चहाबरोबर खाऊ शकता तुम्ही कोथिंबीर वडी किंवा नुसतीच खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता. ते कोथिंबीर वडीची मस्त स्टीम झालेली आणि ते काढून घ्यायचे ते उंडे आणि मस्त की कोथिंबीर वडी अशी तळून घ्यायची. मस्त स्टीम करू शकता तुम्ही. मस्त स्टीम झाली की मस्त की अशी झालेली बघा कोथिंबीर वडी. नुसती साधी अशी खाल्ली तरी चालते, तेलात न तळता किंवा डीप फ्राय किंवा शालो फ्राय करू शकता, न तळता किंवा अशी साधी खाऊ शकता तुम्ही. मला साधी अशी आवडते कच्ची कच्ची. आणि छानपैकी अशी मस्त स्टीम करून घ्यायची. स्टीम झाले की मस्त की तळून घ्यायची. स्टीम कोथिंबीर वडी पण खूप सुंदर लागते, पण तेलात तळलेली छान लागते. चपातीवर, भाकरीवर, भातावर, कशावर खाऊ शकता. साधी सिंपल रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. अशा नवीन नवीन रेसिपी बघायच्या असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.